सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयात रमजान ईदच्या अनुषंगानं शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती.
रमजान ईदच्या अनुषंगानं सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली शहर पोलीस आयुक्तालयात शांतता समिती सदस्य, सोलापूर महानगरपालिकेकडील अधिकारी, आर टी ओचे अधिकारी, महावितरणचे अधिकारी, शहर काझी, मुस्लिम बांधव यांची संयुक्तपणे शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रास्ताविक पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी करून बैठक आयोजन करण्यामागचा उद्देश स्पष्ट केला. या बैठकीत शांतता समिती सदस्य आणि इतरांनी समस्या तसंच सूचना मांडल्या. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कामाची रूपरेषा बघून समस्या सोडवण्यात येतील असं सांगितलं. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मार्गदर्शन केलं. या बैठकीला पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, पालिकेच्या नगर अभियंता सारिका अकुलवार, आर टी ओ अर्चना गायकवाड, महावितरण अतिरिक्त कार्यकारी अभियंता प्रदीप मोरे, सर्व पोलीस ठाण्याकडील प्रभारी अधिकारी, पोलीस अंमलदार, शांतता कमिटीचे सदस्य उपस्थित होते.